सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. स्वामी मिठाई तुम्हाला कोणाला आणली, नैवेद्य ग्रहण करा. तर बघा स्वामींचं आजचं दर्शन सर्व ताईंना होतंय, कारण शॉपमुळं दर्शन होत नाही आहे माऊलींचं, पण रोज माऊलींच्या दर्शनाचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की येत जाईल. त्याचबरोबर बघू शकता छान अशी आज रविवारची पूजा झालेली आहे. बऱ्याच ताई शॉपला व्हिजिट करतायत, तर शॉपला व्हिजिटसुद्धा चालू आहे. तर बघा अशी कवड्यांची छान अशी पूजा झालेली आहे, सात कवड्या आणि त्याच्यामध्ये बघा कासव डिशमध्ये सात कवड्याची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर चांदीचं तुपाचं निरांजन एक तरी आपल्या देवघरामध्ये असावं, तर मी दोन लावते, कारण मी रोज धनलक्ष्मी कुंचन सेवा करते, फक्त तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, कारण चांदीच्या कुंचनमध्ये तुम्हाला माहिती आहे आधीपासून मी सेवा करते. त्याचबरोबर बघू शकता काल भरपूर ताईंनी पारद शिवलिंग बुकिंग केलेलं आहे. हे आपल्याकडलं पारद शिवलिंग आहे, ओरिजिनल पाऱ्याचं आहे. त्याचबरोबर छोटीशी चांदीची अन्नपूर्णासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर आजची अशी छानशी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा स्पेशल मी आज केलेली आहे, तुम्हाला दिसेलच. तर चांदीचा कुंचन आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली आहे. आता बऱ्याचशाच ताईंनी मला ह्या निरांजनबद्दल आणि गजांत लक्ष्मीबद्दल भरपूरसे मेसेजेस आले. तर हे गजांत लक्ष्मी आहेत, लक्ष्मीची सेवा करताना गजांत लक्ष्मी नक्की ठेवा, पितळेची ठेवा. तर हे ह्याच्यामध्ये आहेत, मार्बलमध्ये सिल्वर आणि गोल्डन कोटिंगमध्ये मी गजांत लक्ष्मी ठेवलेली आहेत. आणि चांदीचं आपल्याकडलं प्युअर शुद्ध चांदीचं निरांजन. तर बघा अशी मी सेवा केलेली आहे आज कुंचनची, तांदळाने भरलेला आहे हा चांदीचा कुंचन जो आहे त्या कुंचनला माझ्याबरोबर दीड वर्ष पूर्ण झालेले आहेत. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सेम मिळणार नाही, पण वेगळा कुंचन आपल्याकडे आहे चांदीचा. ज्या ताईंना चांदीचा कुंचन हवा, साडेतीन इंचाचा पण आहे आणि दोन इंचाचा पण आहे. त्याचबरोबर बघू शकता धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो. आता तुम्हाला जर हा फोटो छोटा दिसत असेल माझ्या मंदिरामध्ये तर हा फोटो मोठा आहे बरं का, कारण व्हिडिओमध्ये छोटा दिसतो पण हा ॲक्च्युअलमध्ये फोटो मोठा आहे. तर धनाचा वर्षाव करणारा फोटो का असावा, कारण आपल्या घरामध्ये बरकत यावी किंवा माता लक्ष्मीच्या हातामधून जसे धन बरसतात अगदी तसेच धन आपल्या घरामध्ये सुद्धा बरसावे. धन दौलत ऐश्वर प्रत्येकाला हवं असतं. तेव्हा धनाचा वर्षाव करणारा फोटो मी आपल्याकडे आहे बरं का, आणि हा फोटो आपल्याकडे ओरिजिनल मिळतो बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि चांदीचा दिवा नक्की माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लावा. तर जो तुपाचा दिवा तुम्ही बघताय तो एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. आणि चांदीचे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचं त्रिशूळ ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आजची ही धनलक्ष्मी कुंचन पूजा सेवा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कारण धनलक्ष्मी कुंचन चांदीचा किंवा चांदीची रत्न का घ्यावी असं बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. तर कसं असतं, चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि चांदीच्या वाटीत गुळ फुटाणे तुम्ही नैवेद्यसुद्धा अगदी दाखवू शकता. तर अशी सुंदर अशी बघा कुंचनची सेवा झालेली आहे. त्यासोबत चांदीचं निरांजनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि तुपाचे दिवे आणि आपल्याकडले सगळे जे पूजा साहित्य जे काही प्रोडक्ट मिळतात ते ओरिजिनल असतात बरं का. कारण तुम्ही सर्वजण व्हिडिओ प्रत्येकाचे बघता, कारण स्वामी मूर्ती आर्ट हे किती एक वर्ष पूर्ण झालंय आपलं काम चालू आहे देवपूजा साहित्याचं, कारण आपण कधी कोणाची कॉपी करत नाही. आपल्या चॅनलवरती प्रोडक्ट ओरिजिनल आहे, आपली कॉपी आणि डुप्लिकेट प्रोडक्टसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर त्याच्यापासून तुम्ही सर्वांनी सावधान राहा, कारण आपल्या सेवेचे फक्त व्यवसाय नसून आपल्या सेवेचे सर्व ताईंना खूप चांगले अनुभव आणि रिझल्टसुद्धा येत आहेत. तुम्ही सर्वजण अनुभव बघताय. त्याचबरोबर बघू शकता सेम माझी भाषा, माझं ट्युनिंग सगळं काही कॉपी करतायत लोकं. तेव्हा तुम्ही सावध राहा की ओरिजिनल गोष्टी आणि जे काही मार्केटमध्ये चाललं आहे कॉपी कॉपी त्याच्यापासून सावधान राहा. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतायत, तर शॉपला व्हिजिट करून सुद्धा बऱ्याचशाच ताई पूजा साहित्य खरेदी करतायत. आणि आज मला वाटतंय की माऊली एक तर फुल देऊन सर्वांना आशीर्वाद देतील असा विश्वास नेहमीच असतो, पण नेहमीच कधी कधी माऊली परीक्षासुद्धा बघतात बरं का. त्याच बघा हे मार्बलचे गजांत लक्ष्मी आहेत, बऱ्याचशाच ताईंना हवे होते तर ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर मार्बलमध्ये आणि त्याच्यावरती सिल्वर कोटिंग आहे. तर स्वामींचं बघा नामस्मरण करत करत बऱ्याचशाच ताई मंत्रपुष्पांजली म्हणतायत, कारण स्वामींचं नामस्मरण हे सगळ्यात मोठी ताकद आणि शक्ती आहे. त्याचबरोबर आपण सुद्धा स्वामींचं नामस्मरण करूया. जो तुपाचा दिवा लावलेला आहे तो बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपण लावून पूजा केलेली आहे. तर जे तुम्ही कुंचन सेवा बघताय किंवा कुंचन सेवेमध्ये जो तुपाचा दिवा आहे, बऱ्याचशाच ताईंना चांदीचं निरांजन, तुपाचा दिवा, शुद्ध प्युअर चांदी आपल्याकडे बघा तुपाचा दिवा आहे जो की एक तास दहा मिनिटं बरोबर चालणारा. आणि त्याच्यामध्ये बघा महालक्ष्मी, कोल्हापूर महालक्ष्मीचा लोगो आहे ह्याच्यावरती आपल्याकडलं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्यावरती. त्याचबरोबर भरपूर ताई भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करते. तर आज रविवार आहे, शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पूजा साहित्य अगदी खरेदी करू शकता ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायचे आहे. आणि बऱ्याच ताई स्वतः सेवा घेतात, कारण जो मंत्र सिद्ध झालाय त्यांच्याकडून सेवा घेतल्याने अतिशीघ्र लवकर फळ मिळतं. त्याचबरोबर बघू शकता ही स्फटिकाची माळ आहे ज्याच्यावरती मी जप करते. पूजा झाल्यानंतर जास्त नाही पण एक माळ तर मी रोज जप करते बरं का नित्यनियमाने. आणि रात्रीचं नामस्मरण असतं, तर लाईव्ह नामस्मरण बऱ्याच ताईंना करायचं आहे, पण काय होतं कधी कधी शॉपवरती बघा व्हिजिट चालू केल्यामुळं दहा साडेदहा वाजतात यायला आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे करून नामस्मरणाला खूप वेळ होतो, त्यामुळे मी लाईव्ह घेत नाही आहे. पण सगळ्यांसंग लाईव्ह नामस्मरण घेण्याचा माझा प्रयत्न चालू आहे आणि स्वामी ती सेवा सर्वांसोबत करून घेतील असं मला वाटतंय. स्वामींचा जप करत करत सुद्धा पूजा करू शकता किंवा तुम्ही मंत्रपुष्पांजली सुद्धा स्वामींची नित्य करू शकता. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. म्हणजे स्वामींचं तुम्ही मंत्र म्हणत म्हणत मंत्रपुष्पांजली पादुकावरती किंवा अगदी मूर्तीसमोर सुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
असं स्वामींचं तुम्ही एकशे आठ वेळा नामस्मरण करा. त्याचबरोबर तारक मंत्राचं तीर्थसुद्धा तुम्ही बनवू शकता. बऱ्याचशाच ताईंना तारक मंत्राचे खूप चांगले अनुभव आहेत, कारण तारक मंत्र हा आपल्या सगळ्या आजारावरती काम करतो. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते. स्वामींच्या नामस्मरणाने स्वामींच्या अगदी आपण जवळ पोचतो आणि स्वामींचे अनुभव कोणाला नाही आहेत, सर्वांना स्वामींचे काही ना काही अनुभव, काही ना काही प्रचिती आहेच. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी सर्वांसाठी होता. पुन्हा एकदा आपण शॉपवरती जाणार आहे. शॉपमधून लाईव्ह व्हिडिओ होईल. हळदी कुंकवाच्या वाणाच्या ऑर्डर भरपूर ताईंच्या चालू आहेत, तर तुम्हाला सुद्धा काही ऑर्डर करायचं असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. बघा स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला अगदी शेवटी, बघितलं का? आणि ही मिठाई जी आहे ते माझा भाऊ आहे कुणाल, त्यांनी ती मिठाई आणलेली आहे आणि आज स्वामींसमोर ठेवलं. म्हणजे बघा मनापासून केलेली भक्ती स्वामींजवळ पोचते. स्वामींना नेहमी आग्रह करत असते, स्वामी नैवेद्य ग्रहण करा. आणि लोकं म्हणतात स्वामी खाता का, स्वामी काहीच खात नाही, ह्यांनाच खायचं असतं. पण कसं असतं की आपल्याला माहिती आपली माऊली काय आहेत किंवा आपला भक्तिभाव स्वामींप्रती असा वेगळा आहे. म्हणजे स्वामींना आपण आई मानतो, स्वामींना आपण साक्षात माऊली मानतो. तर स्वामींनी बघा मिठाई ग्रहण केली, सर्वांना दर्शनसुद्धा आज दिलेलं आहे बरं का. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे स्वामी मूर्ती आर्टच्या, त्या ताईंनी शॉपला व्हिजिट करू शकता. आज वार रविवार आहे आणि व्हिजिटचा टाईम जो आहे ते सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंतच आहे, कारण सर्वांना सुट्टी असते तरी आम्ही व्हिजिट, कारण बऱ्याचशाच ताईंना किंवा दादांना सुट्टी असते, त्यामुळे बऱ्याचशाच ताईंना आजच्या दिवशी शॉपवरती यायचं असतं, म्हणून आपण व्हिजिट चालू ठेवलेली आहे. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.